स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तर आज आपल्या घरी येणार आहेत पाहुणे आणि पाहुण्यांसाठी आपण काहीतरी बनवून ठेवू. तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत गार्डनमध्ये, कारण की गार्डनमध्ये आपल्या तुम्हाला माहीतच आहे की झाडांना केळी आलेल्या आहेत आणि त्या केळी खरं तर चिप्स करण्यासाठीच ठेवलेल्या होत्या, पण अचानक पावसामुळे झाड पडलं. तर ते एका ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं, ते झाड पडलं तेव्हापासून ती केळी तशीच राहिलेली आहे, तोडलीच नव्हती. तर म्हटलं चला आज मुलं पण येणार आहेत तर चिप्स बनवू. आवळ्याचं झाड किती पसरले बघा ना, फांद्या तोडावं लागतील.
हो, छाटावं लागेल.
तरी बघा त्याचा पुढचा शेंडा बी काढून टाका, दाखव तिथून. हां ठीक आहे, होतील वाटतं, होतील होतील.
बघू झालं तर ते.
हां पेरू बघतायत, पेरू आहेत पण छोटे छोटे पेरू
आहेत
छोटे छोटे आहेत अजून.
भरपूर आले पण छोटे छोटे. तिकडं पाहू ना आता. तिकडे एखादं सीताफळ निघालं तर.
ती केळी द्या. तर बघा अशी केळी आलेली, बघू आता याचे चिप्स होतात की नाही. तर बघा मागच्या एका ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं की आमच्या केळीचं झाड पडलं, तर त्यामुळे या केळी आम्हाला लवकर तोडाव्या लागल्यात, नाहीतर मग या एवढ्या कच्च्या केळी आम्ही तोडत नाहीत. तसंही मला या केळीचे चिप्स करायचेच होते, पण इतक्याही छोट्या केळी तोडत नाही मी चिप्स करण्यासाठी. पण आज येणार आहेत पाहुणे, त्यामुळे म्हटलं चला आज तोडून घेऊ केळी आणि चिप्स करू. पाहुणे म्हणजेच आज येणार आहे माझी आई, माझी मुलं आणि माझ्या भाच्या. माझ्या भाच्यांना केळीचे चिप्स खूप आवडतात, त्यामुळे आज आम्ही ठरवलं की आता आपण केळी आज तोडू आणि चिप्स करू. केळी तोडून घेतल्यानंतर मग मी यांना म्हटलं केळी तोडून द्या आणि केळी मी स्वच्छ धुवून ठेवली आणि तोपर्यंत बाकीचे कामं आवरायला घेतले. कामं आवरूस तर आमचे पाहुणे आले पण आणि आमचे केळीचे चिप्स काही बनवणे नाही झाले. तर बघा आमची आई आली, आईने आम्हाला काय काय आणलं बघा खायला. काय कुठे गेले ते मोसंबी, मोसंबी, केळी आणि ठेच चटणी, शेंगदाण्याची चटणी, वहिनीच्या हातची पोळ्या. जोक झाला, मुलं हसतायत. तर चला आम्ही पण जेवण करायला बसतो. हे बसले दुकानात. आता मुलांचं जेवण झाले की आम्ही पण जेवण करू. मुलांचे आणि आईचे जेवण झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो, कारण हे दुकानात बसले होते आणि मुलांचं चालू इकडे गिटार वाजवणं, गप्पा मारणं. आणि त्यानंतर मला काही दिवसभर ब्लॉग शूट करायला भेटला नाही.
गप्पा गोष्टी करण्यातच सगळा वेळ निघून गेला, कारण की आईन ते आले होते दुपारच्या वेळेला आणि दुपारनंतर मग दुपारच्या नंतरचा असा टाईम निघून गेला, कळालंच नाही. संध्याकाळ झाली, परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली होती आणि संध्याकाळच्या जेवणासाठी आज बनवलेलं आहे चिकनची भाजी, पोळ्या, भात. आणि आजची भाजी माझ्या भाचीने बनवलेली आहे. माझ्या भाच्या खूप छान स्वयंपाक करतात, तर त्यांच्या मामाला त्यांच्या हातची भाजी खूप आवडली, त्यामुळे सगळेजण कौतुक करत होते आणि माझ्या भाच्यांनी मला मदत केली स्वयंपाक करायला, त्यामुळे आमचा स्वयंपाक लवकर झाला आणि आम्ही जेवायला बसलो. त्यानंतर ज्या दिवशी त्यांना जायचं होतं त्या दिवशी पण आम्हाला बनवायचे होते चिप्स, पण तरीसुद्धा आमचे चिप्स काही बनवणं झाले नाही, कारण की त्या दिवशी आलं होतं पाणी. मग माझी आई म्हटली जाऊ दे आता चिप्स बनवूच नको. पाणी भरलं, घरातले कामं आवरले आणि दुपारची गाडी असते त्यांना इकडनं जायला, तर मग जेवण वगैरे करोस तर त्यांचा गाडीचा टाईम झाला, मग काही चिप्स बनवले नाही. आणि या केळी मी त्यांच्यासोबत दिल्या असत्या चिप्स करण्यासाठी, पण या केळी अगोदरच ते झाड पडलेलं होतं, त्यामुळे मला असं वाटत होतं की केळी खराब निघतात की चांगल्या निघतात. पण एक केळ मी तोडून बघितलं तर केळी छान निघालेले आहेत. तर म्हटलं चला आता चिप्स करू आणि पाहूया केळीचे चिप्स कसे होतात. सकाळी सकाळी आमच्या गार्डनमध्ये पक्ष्यांचा खूप छान चिवचिवाट असतो. तर बघा, मी हॉलमध्ये बसलेले होते तर पक्ष्यांचा खूप छान चिवचिवाट ऐकायला येत होता, त्यामुळे मी खिडकीतून बघितलं तर या झाडाखाली पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी एक डब्बा लावलेला आहे, त्यामध्ये पाणी असतं आणि त्या पाण्यामध्ये पक्षी खेळत होते. तर खूप सुंदर दिसत होतं ते पक्षी खेळत होते तेव्हा. पण मी जेव्हा कॅमेरा धरला ना ते पक्षी उडून गेले आणि आता सध्या इकडे तिकडे फांदीवर पक्षी दिसत आहेत, पण ते खूप छान खेळतात. आणि जेव्हा पण मी असे शूट करण्याचा प्रयत्न करते ना, खिडकी खोलण्याचा आवाज येतो आणि पक्षी उडून जातात, तर मला ती क्लिप शूटच करता येत नाही. ते पक्षी पाण्यामध्ये खूप छान खेळतात. तर इथे मी केळीचे चिप्स करण्यासाठी अगोदर केळी सोलून घेत आहे. म्हणजे केळीचे चिप्स करण्यासाठी पूर्णच केळी अगोदर सोलून नाही ठेवायच्या, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी 2 केळी सोलून घेत आहे. नाहीतर तसेही केळीचे चिप्स करताना डायरेक्ट केळीचे चिप्स तेलामध्ये सोडायचे असतात, पण मी तुम्हाला इथे दाखवते 2 केळी सोलून. केळी तशा छान निघालेल्या आहेत, जास्तही खराब नाहीत, पण ते केळे खूप छोटे छोटे आहेत ना, त्यामुळे चिप्स पण छोटे छोटेच होणार आहेत. एवढे छोटे छोटे केळे मी तोडत नाही चिप्स करण्यासाठी. तसेही आमच्या झाडाच्या केळी आहे ना खूप मोठ्या मोठ्या पोचतात, खूप मोठे मोठे केळे येतात झाडाला. त्याबद्दल मी बरेच ब्लॉग टाकलेले आहेत, नक्की पहा तुम्ही आमच्या झाडाच्या केळी. आणि झाडाच्या केळी पिकलेल्यासुद्धा होत्या आणि मी माझ्या माहेरी पण घेऊन गेले होते पिकलेले केळी, तर सर्वांना खूप आनंद झाला होता तेव्हा. आणि तेव्हा माझी आजी होती विशेष करून, आणि माझ्या आजीला खूप कौतुक वाटलं की तो तुझ्या झाडाच्या एवढ्या छान केळी येतात आणि तिला ती केळी खायला ना खूप छान वाटलं होतं, म्हणजे माझं खूप कौतुक करत होती ती. तर बघा अशा पद्धतीने केळीचे साले काढून घ्यायचे आणि केळीचे चिप्स करून घ्यायचे. जर तुम्हाला डायरेक्ट तेलामध्ये चिप्स सोडायला जमत नसतील तर अशा पद्धतीने केळीचे चिप्स करू शकता, पण जास्त केळीचे चिप्स करून घ्यायचे नाही. 2 केळी सोलायच्या आणि चिप्स करून घ्यायचे, तळून घ्यायचे, पुन्हा 2 केळीचे करायचे आणि तळून घ्यायचे, कारण की जास्त केळी सोलून ठेवल्या ना ते काळ्या पडतात, चिप्स काळे पडतात. तर त्यामुळे मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी इथे केळीचे चिप्स करून घेतलेले आहेत आणि बघू शकता इथे खूप छोटे छोटे चिप्स झालेले आहेत. चला आता हे केळीचे चिप्स तळून घेऊ. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि हळद मिठाचं पाणी एका वाटेमध्ये तयार करून घेतलं. तेल मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये केळीचे चिप्स सोडायचे. केळीचे चिप्स तेलामध्ये सोडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद मिठाचं पाणी घालायचं आहे. तर 1 ते 1.5 चमचा हळद मिठाचं पाणी घालायचं आणि हे हळद मिठाचं पाणी घालताना सावकाश घालायचं, नाहीतर मग तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. हळद मिठाचं पाणी घातल्यानंतर तळतळणारा आवाज पूर्ण शांत होऊ द्यायचा, तेल पूर्ण शांत होऊ द्यायचं. त्यानंतर केळीचे चिप्स काढायचे आणि आपल्याला कळतंही केळीचे चिप्स एकदम कुरकुरीत झालेले असतात तेव्हा केळीचे चिप्स काढून घ्यायचे. केळीचे चिप्स तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, खूप कमी वेळामध्ये तयार होतात. आणि इथे बघू शकता तुम्ही केळीचे चिप्स किती छान कुरकुरीत तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने बाकीचे चिप्स तळून घ्यायचे. आता मी तुम्हाला डायरेक्ट तेलामध्ये चिप्स कसे सोडायचे ते दाखवते. तर मध्यम आचेवर तेल गरम करून घ्यायचं आणि चिप्स सोडताना गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यानंतर अशा पद्धतीने सावकाश केळीचे चिप्स डायरेक्ट तेलामध्ये सोडायचे. या पद्धतीने जर बनवले तर लवकरही होतात आणि केळीचे चिप्स काळे पडत नाहीत, कुरकुरीत होतात आणि सोपेच पडतात या पद्धतीने करायला. मागच्या वेळेस जेव्हा मी माहेरी गेले होते दिवाळी झाल्यानंतर, तर तेव्हा मी केळीचे चिप्सची रेसिपी आईच्या घरीच केली होती आणि ती रेसिपी आवड निवड किचन या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की पहा. तुम्हाला सविस्तर रेसिपी व्यवस्थित पाहायला भेटेल. आणि तेव्हा मोठे मोठे केळे होते तर त्या केळीचे चिप्स छान झाले होत्या आणि सगळ्यांना चिप्स आवडले होते. आजही केळी छोटे छोटे होते तरीसुद्धा चिप्स छान कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे माझे सर्व केळीचे चिप्स तळून झालेले आहेत आणि इथे माझे सर्व केळीचे चिप्स तयार झालेले आहेत. बघा एवढे 2 प्लेट भरून झालेत आणि केळीचे चिप्स बघू शकता तुम्ही किती छान झालेत.
भारी झाले.
तर बघा एकदम मस्त कुरकुरीत असे केळीचे चिप्स झालेत. या केळीचे चिप्सची रेसिपी मी अगोदरच आवड निवड किचन या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. सविस्तर रेसिपी पाहिजे असेल तर नक्की पहा. ती रेसिपी मी केली होती जेव्हा मी माहेरी गेले होते ना, इकडनं केळी घेऊन गेले होते, कारण की तेव्हा झाडाला खूप केळी आल्या होत्या. तेव्हा पण मी मोठा ब्लॉग अपलोड केलेला आहे. हे छान झाले.
आणि छान झाले,
आणि खरं तर हे केळीचे चिप्स मुलं आल्यानंतरच मला बनवायचे होते. माझ्या भाच्यांना पण खूप आवडतात केळीचे चिप्स.
चांगलं ना, कुरकुरीत झाले.
कसे झाले? कुरकुरीत झाले. आता एवढं काय आम्ही खाणार नाही, मुलं असते तर 5 मिनिटात फिनिश झाले असते. <laughs>
केळी छोटी छोटीच होती ना,
छोटे छोटे होते केळी तरी पण इतके छान झाले, बघू शकता कुरकुरीत आवाज बघा,
कुरकुरीत झाले, खायला पण छान, बेस्ट
टेस्टी पण खूप खूप छान झाले,
बेस्ट.
आता माझ्या भाच्या फोन ब्लॉग बघतील ना, ते म्हणते ना आतून मामाने एकट्यानेच केळीचे चिप्स बनवून खाल्ले. आता त्यांचा फोनच येईल <laughs> ब्लॉग पाहिल्यावर.
त्यांची.
त्यांना वेळच लावता ना.
त्यांना आम्ही म्हटलं होतं एक दिवस थांबा थांबा, थांबल्या नाही. मग त्यांना नाही भेटले केळीचे चिप्स खायला. आता ब्लॉग बघतील, आता निघून गेल्या, मुलं पण गेले.
निघून गेल्या. चला एक परत बरंच झालं, मग पुरले पण नसते.
तुम्हाला खायला भेटले?
हम्म.
त्या फोन करून विचारते मामा म्हणून आम्हाला काढून दिलं का तुम्ही?
हम्म. छान झाले.
तर केळीच्या चिप्सची रेसिपी मी जरा आज घाई गडबडीमध्येच केलेली आहे. यांना जायचे बाहेर, त्यामुळे त्यांना म्हटलं थांबा चिप्स बनवूस तर, कारण परत दुकानामध्ये गिऱ्हाईक येतं तर मग मला सारखं उठून जावं लागतं. तर आजची ही केळीची चिप्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. छान झालं.